संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा घटनाक्रम आपल्या सर्वांनाच माहिती आहे. हत्येमध्ये कोणाकोणाचा हात होता, कुणाकुणाला पोलिसांनी अटक केली आहे, पुढे काय कारवाई झाली, हे सर्व काही बातम्यांच्या माध्यमातून आतापर्यंत तरी वारंवार आपल्या समोर आले. यामध्ये 4 मार्चला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला आणि मुंडे यांना मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं. यामध्ये आतापर्यंत झालेल्या सर्व तपासात जरी धनंजय मुंडे यांचा थेट संबंध असल्याचं समोर आलं नाहीये, मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड ठरवण्यात आलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे आणि यामुळेच या प्रकरणात धनंजय मुंडे यांचंही नाव गोवण्यात आलं. वाल्मिक कराड हा छोटा आका तर धनंजय मुंडे मोठा आका असं आजपर्यंत बोललं जात आहे. पण आता छोटा आका म्हणजेच वाल्मिक कराडवर कारवाई होत नाही, तो चाकणमध्ये धनंजय मुंडेंचा आणखी एक छोटा आका फिरतोय असं बोललं जाऊ लागलंय. धनंजय मुंडे यांनी चाकणमधल्या या छोट्या आकासोबत मिळून केलेले कारनामे आता बाहेर यायला लागलेत. पण छोटा आका म्हणजे नेमकं कोण, मुंडे आणि या छोट्या आकाने मिळून काय कांड केलेत, सगळं प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. हा चाकणमधील छोटा आका म्हणजे धनंजय मुंडेंचा बिझनेस पार्टनर Rajendra Ghanvat. राजेंद्र घनवटनं शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचे आरोप चाकण तालुक्यातील शेतकऱ्यांकडून आता केले जात आहेत. शेतकऱ्यांना विधान भवनात जाऊ दिलं जात नसल्यानं या शेतकऱ्यांनी माध्यमांसमोर आपल्या व्यथा मांडल्या. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार राजेंद्र घनवट हा धनंजय मुंडे यांच्या 20 ते 25 कंपन्यांमध्ये पार्टनरशिपमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. राजेंद्र घनवटचे वडील म्हणजेच पोपट मारुती घनवट हे मुख्यतः भूमाफिया असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. लोकांवर दमदाटी करत त्यांना फसवत मारहाण करून कुठलेही पैसे न देता त्यांची जमीन बळकावण्याचं काम घनवट यांच्याकडून सुरू आहे असं बोललं जात आहे. तसंच शेतकऱ्यांना फसवून त्यांचं सोनं नाणं देखील लुटण्याचे प्रकार घनवट यांच्याकडून केले जातात असं सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांकडून खोटी सही शिक्के आणि त्यांचे अंगठे घेऊन जमीन बळकवल्याचं आता समोर येत आहे. धक्कादायक म्हणजे शेतकऱ्यांनी केलेल्या आरोपांनंतर एक माहिती समोर येते, ती म्हणजे गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी सोनं नाणं लुबाडून तब्बल 2000 कोटींची मालमत्ता घनवट कुटुंबाने जमा केल्याचं समजतंय. काही जणांना डोळ्याचं ऑपरेशन करून देईल असं सांगून, तर काहींना जमिनीचा हिस्सा मिळवून देतो असं सांगत, तर काहींच्या डोक्यावर चक्क बंदूक लावून जमीन लाटल्याचं आता सांगण्यात येत आहे. धनंजय मुंडे हे 2 दिवसांपूर्वी मंत्रिपदावरून पायउतार झालेत, पण त्यापूर्वी मुंडे मंत्री असल्यापासून घनवट हा त्यांचा निकटवर्ती असल्यानं पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. या उलट या सर्व प्रकाराविरोधात आवाज उठवणाऱ्यांवरच वेगवेगळी कलमं लावत गुन्हे दाखल केले असाही गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलाय. एका तर शेतकरी पीडित महिलेनं असंही सांगितलं की मयत व्यक्तीला जिवंत दाखवत माझी बरीच जमीन त्यांनी हडप केली आहे. तो इतका मोठा आहे की कोणाच्याही जमिनी कशाही बळकवू शकतो, कारण त्याच्याकडे खूप माणसं आणि गुंड आहेत.
शिवाय पैशांसोबतच त्याच्याकडे पोलिसांची सुद्धा ताकद असून त्यामुळेच पोलीस आमची तक्रार घेत नसल्याचा गंभीर आरोप या महिलेनं केलाय. राजेंद्र घनवटच्या बापाच्या सांगण्यावरून आमच्याच विरोधात गुन्हे दाखल केले जात आहेत असं देखील या महिलेनं सांगितलंय. पण ज्या व्यक्तीवर शेतकऱ्यांनी इतके गंभीर आरोप केलेत तो राजेंद्र घनवट नेमका कोण आहे, त्याचे धनंजय मुंडेंसोबतचे संबंध काय आहेत तेही पाहूयात. राजेंद्र घनवट हा मुंडेंच्या जवळचा माणूस म्हणजे मुंडेंचा निकटवर्ती असून तो मुंडेंच्या अनेक कंपन्यांमध्ये पार्टनरशिपमध्ये आहे. फक्त धनंजय मुंडेंचाच नाही तर घनवट हा मुंडेंच्या आई तसंच पत्नी राजश्री मुंडे यांचाही भागीदार आहे. हे सर्वजण जगमित्र शुगर मिलमध्ये संचालक आहेत. यासोबतच व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये हे सगळेजण एकत्र काम करत असल्याचं समजतंय. वाल्मिक कराड प्रमाणे चाकणमध्ये हा राजेंद्र घनवट सुद्धा मुंडेंचा माणूस म्हणून स्वतःला मिरवत असल्याचं समोर आलंय. या संपूर्ण प्रकरणावर बोलताना अंजली दमानिया यांनी म्हटलंय की धनंजय मुंडेंच्या कंपन्यांमध्ये गुन्हेगारी प्रकार जे होते ते वाल्मिक कराड सांभाळायचा आणि कंपन्यांमधले आर्थिक व्यवहार तसंच शेअर होल्डिंग हे राजेंद्र घनवट सांभाळायचा. राजेंद्र घनवट हा धनंजय मुंडे यांच्या 18 कंपन्यांवर आत्ताच्या घडीला तरी डायरेक्टर आहे. त्याआधी 4 कंपन्यांमधून घनवटने पार्टनरशिप काढून घेतली आहे अशी माहिती दमानिया यांनी दिली आहे. संबंधित शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची भेट घेऊन आमची मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवा अशी विनंती केली. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात सभागृहात प्रश्न मांडून या पीडितांना न्याय मिळवून देईल असं आश्वासन जितेंद्र आव्हाड यांनी दिलंय. पण तुम्हाला काय वाटतं की आधी वाल्मिक कराड आणि आता राजेंद्र घनवट अशी जवळचीच माणसं धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ करतायत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.